आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील सलगरे येथील नासिर ई बाईक या इलेक्ट्रॉनिक बाईक शोरूमचा शाखा क्रमांक 2चा कवठेमहांकाळ येथे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. इलिगो कंपनीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील शाखेचा शुभारंभ झाल्याने परिसरातील ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या शुभ हस्ते या शोरूमचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कवठे महाकाळचे नगराध्यक्ष रणजित घाडगे, माजी सभापती मार्केट कमिटी दादासाहेब कोळेकर, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हायुम सावन्नुनरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव भोसले, कुकटोळी सरपंच तानाजी यमगर, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील, मार्केट कमिटीचे सभापती महेश पवार, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, बजाज फायनान्सचे रफिक तांबोळी, नगरसेवक ईश्वर वनखंडे, अजय पाटील आदींसह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शोरूमचे संचालक नासिर दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली. यावेळी इलिगो कंपनीची ही बाईक 40,000पासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे. खास अक्षय तृतीया निमित्ताने 3,000 ते 5,000 रुपयांचा भरघोस डिस्काउंट या कवठेमहांकाळ नूतन शोरूममध्ये मिळणार आहे. तसेच कोणतीही गाडी खरेदी केल्यानंतर एक लकी ड्रॉ कुपन ग्राहकांना देण्यात येणार असून आधार पे उधार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे. या इलेक्ट्रिक बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर 70 किलोमीटरपर्यंत प्रवास करता येतो. तसेच या गाडीस लायसन्स व अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून कवठेमहांकाळ येथे आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिकल दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे.